नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तेलंगणा राज्याप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. कारण की तेलंगणा राज्य सरकारने जे आहेत त्यांच्या राज्यातील शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झालेली आहे. सोशल मीडिया, यूट्यूब चॅनल आणि फेसबुक अशा अनेक सोशल मीडियावर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होणार असल्याची बातमी सध्या जोरदार व्हायरल आहे. त्यातच आपण या व्हिडिओमध्ये त्याची सत्यता बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर महाराष्ट्रात कर्जमाफी होणार का या संबंधात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. सध्या बघितलं तर तेलंगणा राज्य सरकारने दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी केली. आता महाराष्ट्र सरकारसुद्धा विधानसभापूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन लाख रुपयापर्यंत करण्याची घोषणा करू शकतो. अद्यापर्यंत घोषणा झालेली नाही, पण विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकार जो आहे दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करण्याचा जी घोषणा आहे ते राज्य सरकार करू शकते किंवा जे इलेक्शन आता येणार आहे त्यामध्ये घोषणा होऊ शकते. सध्यापर्यंत कर्जमाफी महाराष्ट्रामध्ये झालेली नाही दोन हजार एकोणीस नंतर, हे लक्षात ठेवायचे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.